आडगाव तांड्यात जय सेवालालचा जयघोष. संत श्री सेवालाल महाराज जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. विशेष प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे, जिंतूर. जिंतूर आडगाव तांडा बंजारा समाजाचे आराध्य दैवत, थोर समाज सुधारक आणि प्रेरणास्थान संत श्री सेवालाल महाराज यांची जयंती आडगाव तांडा येथे अत्यंत भक्तिमय आणि आनंदमय वातावरणात साजरी करण्यात आली. या निमित्ताने संपूर्ण तांडा परिसर भगव्या ध्वजांनी आणि सेवालाल महाराजांच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. भक्ती आणि संस्कृतीचा संगम. भव्य मिरवणूक. सकाळी संत श्री सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर गावातून महाराजांची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषेतील महिला आणि तरुणांचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. मिरवणुकीदरम्यान भजन आणि नामस्मरण, वारकरी संप्रदायातील भजनांनी वातावरण भारावून गेले होते. सांस्कृतिक कार्यक्रम. रात्री उशिरापर्यंत जागरण आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांची मांदियाळी. या सोहळ्याला परिसरातील अनेक दिग्गज व्यक्तींनी उपस्थिती लावून संत सेवालाल महाराजांच्या चरणी लीन झाले. यामध्ये प्रामुख्याने हबब झब्बूसिंगजी नाईक, ज्येष्ठ व्यक्तिमत्व, सुंदररावजी चव्हाण, उपसभापती कृबास जिंतूर, प्रकाशरावजी दाभाडे, माजी सरपंच, तसेच विनायकराव दाभाडे, उत्तमराव राठोड, विश्वनाथ राऊत, विलासराव राठोड, गुलाब राठोड यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. समाज बांधवांचा अथांग जनसागर. आडगाव तांडा आणि परिसरातील असंख्य बंजारा समाज बांधव, महिला भगिनी आणि तरुणांनी या जयंती उत्सवात मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. गोपीचंद चव्हाण, गणेशराव दाभाडे, काशीनाथ राऊत, सर्जेराव नरवाडे, आबासाहेब बर्वे, गजानन चव्हाण, माना पवार, माणिक आढे, सुरदास जाधव, राजू दाभाडे, बाळू दाभाडे, किशोर ठोके, प्रेमदास जाधव, संतोष चव्हाण, आकाश चव्हाण, कैलास राठोड, दिलीप राठोड यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. संत सेवालाल महाराजांचे विचार आजच्या पिढीसाठी मार्गदर्शक आहेत. आडगाव तांडा येथील एकोपा आणि उत्साह पाहून महाराजांच्या शिकवणुकीची प्रचिती येते. उपस्थित मान्यवरांचे मनोगत.